नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 1 मे, तर आज आहे आपला महाराष्ट्र दिन, तसेच कामगारही दिन असतो 1 तारखेला. तर आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या दिवसासाठीचे जे महत्त्वाचे करंट अफेअर्स असणार आहे ते आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, IPLच्या इतिहासात सर्वात जलद शतक करणारा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशी हा IPLमध्ये राजस्थान रॉयल्सकडून खेळतो. त्याने गुजरात टायटन्स विरुद्ध 35 चेंडूत शतक झळकावले आहे. IPLमध्ये भारतीय खेळाडूंनी सर्वात कमी चेंडूत केलेले हे त्याचे पहिलेच शतक आहे. वैभव सूर्यवंशी याचे वय 14 वर्ष 32 दिवस आहे. तर वैभव सूर्यवंशी T20मध्ये शतक करणारा सर्वात तरुण फलंदाज ठरलेला आहे. बघा, जगात किंवा IPLमध्ये, पूर्ण IPLमध्ये सर्वात जलद शतक करणारा सर्वात तरुण खेळाडू ठरलेला आहे वैभव सूर्यवंशी आणि 35 चेंडूमध्ये शतक झळकावणारा तो भारतीय पहिला खेळाडू ठरलेला आहे. वैभव सूर्यवंशीचे 35 चेंडू शतक हे IPLच्या इतिहासातील कोणत्याही फलंदाजाने केलेले दुसरे सर्वात जलद शतक आहे. तर पहिले शतक कोणी केलेले आहे बघा, सर्वात कमी चेंडूमध्ये 30 चेंडूमध्ये केलेले आहे क्रिस गेल याने आणि आता 35 चेंडूमध्ये केलेले आहे भारताच्या वैभव सूर्यवंशी याने. IPLच्या इतिहासात प्लेअर ऑफ the match पुरस्कार जिंकणारा तो सर्वात तरुण खेळाडू ठरला आहे. वैभव सूर्यवंशीने 14 वर्ष आणि 23 दिवसांच्या वयात IPLमध्ये पदार्पण केले, त्यामुळे तो IPLमध्ये पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू ठरला आहे. IPL 2025च्या लिलावात वैभव सूर्यवंशीला राजस्थान रॉयल्सने 1.10 कोटी रुपयांना खरेदी केले. तर बघा, वैभव सूर्यवंशी हा सर्वात युवा तरुण खेळाडू ठरलेला आहे शतक करणारा, प्लेअर ऑफ the match जिंकणाराही तो सर्वात तरुण खेळाडू ठरलेला आहे, तसेच IPLमध्ये पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू ठरलेला आहे. नेक्स्ट आहे, भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख कोण बनले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नर्मदेश्वर तिवारी. एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी हे भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख बनले आहेत. ते 1 मे रोजी एअर मार्शल सुजित पुष्कर धारकर यांची जागा घेतील. याशिवाय लेफ्टनंट जनरल प्रतीक शर्मा हे नॉर्दर्न आर्मी कमांडर बनलेले आहेत. तिन्ही सैन्यांच्या समन्वयासाठी स्थापन केलेल्या एकात्मिक संरक्षण कर्मचारीमध्ये आशुतोष दीक्षित हे नवीन चीफ ऑफ स्टाफ कमिटी बनले आहेत. सध्याचे हवाई दल प्रमुख आहेत एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग. बघा, भारतीय हवाई दलाचे आता सध्याचे हवाई दल प्रमुख कोण आहेत? एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग. आणि नवीन उपप्रमुख कोण झालेले आहेत? तर एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी.
नेक्स्ट आहे, अलीकडेच Officer of the Order of Arts and Letters हा फ्रेंच नागरिक सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पायल कपाडिया. एप्रिल 2025मध्ये भारताच्या चित्रपट निर्मात्या पायल कपाडिया यांना फ्रेंच सरकारकडून प्रतिष्ठित Officer dans l'Ordre des Arts et des Lettres, बघा यालाच काय म्हटलेलं आहे तर Order of Arts and Letters अधिकारी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. कोणत्या देशाने केलेले आहे? फ्रान्स या देशाने केलेले आहे. कोणाला सन्मानित केलेले आहे? तर पायल कपाडिया यांना सन्मानित केलेले आहे. पायल कपाडिया यांना चित्रपटसृष्टीतील त्यांच्या अपवादात्मक योगदानाबद्दल फ्रान्सकडून हा महत्त्वपूर्ण सन्मान मिळालेला आहे. नेक्स्ट आहे, भारताची ग्रीन हायड्रोजन सर्टिफिकेशन स्कीम कोणी सुरू केली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रल्हाद जोशी. 29 एप्रिल 2025 रोजी केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी ग्रीन हायड्रोजन सर्टिफिकेशन स्कीम अधिकृतपणे सुरू केली आहे. हा उपक्रम राष्ट्रीय ग्रीन हायड्रोजन मिशनचा एक भाग आहे, ज्याचा उद्देश भारताला ग्रीन हायड्रोजन उत्पादनासाठी जागतिक केंद्र म्हणून स्थान देणे आहे. यामध्ये हायड्रोजनला ग्रीन म्हणून सत्यापित करण्यासाठी एक मजबूत प्रमाणन यंत्रणा असणार आहे. नेक्स्ट आहे, कोपा डेल रे कप 2025 विजेतेपद कोणी जिंकले आहे? बघा, हा जो कप आहे हा फुटबॉल संबंधी कप आहे. तर हा जो कप आहे कोपा डेल रे कप 2025 कोणी जिंकलेला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, FC Barcelona. Copa del Rey cup 2025च्या अंतिम सामन्यात बार्सिलोनाने रिअल माद्रिदचा 3-2 असा पराभव करून विजेतेपद जिंकले आहे. कोणी जिंकलेले आहे? विजेता कोण ठरलेला आहे? तर बार्सिलोना, उपविजेता राहिलेला आहे रिअल माद्रिद. ही स्पर्धा स्पेनमध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि हे बार्सिलोनाचे विक्रमी 32वे स्पॅनिश कप विजेतेपद आहे. नेक्स्ट आहे, आरोग्य सेवा आणि सामाजिक कल्याणातील अपवादात्मक योगदानाबद्दल फिजीने Companion of the Order of Fiji हा पुरस्कार कोणाला प्रदान केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मधुसूदन साई. एप्रिल 2025मध्ये मधुसूदन साई यांच्या मानवतेच्या सेवेतील समर्पणाची फिजी या देशाने दखल घेत त्यांना देशाचा सर्वोच्च सन्मान Companion of the Order of Fiji देऊन सन्मानित केले आहे. त्यांच्या प्रमुख उपक्रमांनी, विशेषतः श्री सत्य साई संजीवनी बाल रुग्णालयाच्या स्थापनेमुळे फिजीमध्ये आरोग्यसेवा आणि सामाजिक कल्याणावर मोठा परिणाम झाला आहे. गरजू मुलांना महत्त्वपूर्ण वैद्यकीय सेवा प्रदान केल्या आहेत. तर कोण आहेत बघा, मधुसूदन साई. तर हे श्री सत्य साई संजीवनी बाल रुग्णालय यांचे संस्थापक आहेत. तर ही जी संस्था ही फिजी या देशामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. ही गरजू मुलांना महत्त्वपूर्ण वैद्यकीय सेवा प्रदान करते. त्यामुळेच त्यांच्या आरोग्य मानवतेच्या सेवेसाठी त्यांना Companion of the Order of Fiji हा सन्मान देण्यात आलेला आहे. फिजी या देशाने हा दिलेला आहे. नेक्स्ट आहे, 17व्या TCS World 10K Bengaluru 2025 शर्यतीतील आंतरराष्ट्रीय एलिट पुरुष स्पर्धा कोणी जिंकली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जोशुआ चेपटेगी.
युगांडाच्या जेशुआ चेप्टेगीने 17व्या TCS World 10K Bengaluru 2025 शर्यतीतील आंतरराष्ट्रीय एलिट पुरुष स्पर्धा जिंकली आहे. महिला गटात ही स्पर्धा सारा चेलांगट, युगांडा हिने जिंकलेली आहे. तसेच अभिषेक पाल आणि संजीवनी जाधव यांनी TCS World 10K Bengaluru 2025मध्ये अनुक्रमे इंडियन एलिट पुरुष आणि महिला शर्यती जिंकलेल्या आहेत. ही जी स्पर्धा आहे, ही स्पर्धा 10,000 मीटरची आहे. TCS World 10K Bengaluru 2025 ही स्पर्धा 27 एप्रिल 2025 रोजी कर्नाटकातील बेंगळुरू या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने अलीकडेच 10G broadband network सुरू केले आहे? याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चीन. एप्रिल 2025मध्ये चीनने हेबेई प्रांतातील सुनान काउंटीमध्ये 10 गिगाबिट ब्रॉडबँड नेटवर्क सुरू केले आहे. हे एक वायर्ड ब्रॉडबँड नेटवर्क आहे, जे 10 गिगाबिट प्रति सेकंदपर्यंत वेग प्रदान करते. येथे 10G हे ब्रॉडबँड नेटवर्कमधील जी म्हणजे जनरेशन नाही तर गिगाबिट आहे. याचा 5G किंवा 6G यासारख्या वायरलेस मोबाईल नेटवर्कशी काही संबंध नाही. दक्षिण कोरिया, जपान आणि रोमानियासारख्या देशांमध्ये 10G broadband आधीच उपलब्ध आहे. नेक्स्ट आहे, भारताने ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राची दुसरी तुकडी कोणत्या देशाला पाठवली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फिलिपिन्स. एप्रिल 2025मध्ये भारताने फिलिपिन्सला ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्रांची दुसरी तुकडी दिलेली आहे. ब्राह्मोस क्षेपणास्त्राच्या आयातीसाठी भारतासोबत करार करणारा फिलिपिन्स हा पहिला देश आहे. 2022मध्ये भारत आणि फिलिपिन्समध्ये 375 दशलक्ष अमेरिकन डॉलर्स म्हणजेच 3202 कोटी रुपये किमतीचा करार भारत आणि फिलिपिन्स या दोन देशांमध्ये झालेला आहे. ब्राह्मोस क्षेपणास्त्र भारत आणि रशियाने संयुक्तपणे विकसित केले आहे. या क्षेपणास्त्राचे नाव भारताची ब्रह्मपुत्रा नदी आणि रशियाची मोस्कवा नदी यांच्या नावांना एकत्र करून ठेवण्यात आले आहे. ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राचा वेग 2.8 मॅक एवढा आहे. याची मारक क्षमता 290 किलोमीटर आहे. या क्षेपणास्त्राची खास गोष्ट म्हणजे पाणबुडी, जहाज, विमान किंवा जमिनीवरून डागता येते. ते हवेतही आपला मार्ग बदलू शकते, ज्यामुळे त्याचा माग काढणे कठीण होते. अर्जेंटिना आणि व्हिएतनामसह 12 देशांनी ब्राह्मोस क्षेपणास्त्र प्रणाली खरेदी करण्यास रस दाखवलेला आहे. तर ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र घेणारा पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर फिलिपिन्स हा ठरलेला आहे. नेक्स्ट आहे, कॅरोलाइन जेपानियाक हिच्या नावावर 48 तास सलग 149 किलोमीटर पोहण्याचा विक्रम आहे. ती कोणत्या देशाची आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पोलंड. पोलंडच्या कॅरोलिनने 82 फूट उंचीच्या स्विमिंग पूलच्या दोन्ही बाजूंमध्ये 48 तास म्हणजेच 2 दिवस सलग पोहत गिनीज बुकमध्ये आपले नाव नोंदवले आहे. हा विक्रम करताना ती एकदाही स्विमिंग पूलमधून बाहेर पडलेली नाही.
नेक्स्ट आहे, जागतिक सामाजिक अहवाल 2025 कोणी प्रकाशित केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, संयुक्त राष्ट्र. एप्रिल 2025मध्ये संयुक्त राष्ट्रांनी जागतिक सामाजिक अहवाल 2025 प्रसिद्ध केला आहे, ज्यामध्ये जगभरात वाढती असुरक्षितता, असमानता, आर्थिक सुरक्षा आणि एकता यावर प्रकाश टाकण्यात आला आहे. हा अहवाल संयुक्त राष्ट्रांच्या आर्थिक आणि सामाजिक व्यवहार विभागाने प्रसिद्ध केला आहे. या अहवालातील काही महत्त्वाचे मुद्दे बघा. जागतिक लोकसंख्येच्या 60% लोक आर्थिक असुरक्षिततेचा अनुभव घेतात. 69%हून अधिक लोक अजूनही अत्यंत गरिबीत आहेत. गरिबी कमी झाली असली तरी 2/3 देशांमध्ये उत्पन्नातील असमानता वाढली आहे. 1% श्रीमंत लोकांकडे 95% लोकांपेक्षा जास्त संपत्ती आहे. 1995 पासून 1 अब्जाहून अधिक लोकांना अत्यंत गरिबीतून बाहेर काढण्यात आलेले आहे. जगभरातील 60% कामगारांना नोकरी जाण्याची भीती आहे. या अहवालातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. नेक्स्ट आहे, 2025च्या आशियाई योगासन क्रीडा अजिंक्यपद स्पर्धेत भारताचे पदक तालिकेत कोणते स्थान आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पहिले. आशियाई योगा क्रीडा अजिंक्यपद 2025मध्ये भारताने 87 पदके जिंकली आहेत, ज्यामध्ये 83 सुवर्ण, 3 रौप्य आणि 1 कांस्य पदक आहे. नवी दिल्लीतील इंदिरा गांधी क्रीडा संकुलातील KD Jadhav Arena येथे दुसरी आशियाई योग क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत भारतासह 21 देशांनी भाग घेतला होता. नेक्स्ट आहे, नुकतेच MGS Narayanan यांचे निधन झाले आहे, ते कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इतिहासकार. 23 एप्रिल 2025 रोजी केरळच्या प्राचीन इतिहासावर त्यांच्या व्यापक संशोधनासाठी ओळखले जाणारे एक प्रख्यात इतिहासकार MGS Narayanan यांचे वयाच्या 92व्या वर्षी कोझिकोड येथे निधन झाले. नारायणन यांनी भारतीय ऐतिहासिक संशोधन परिषदेचे सदस्य, सचिव आणि अध्यक्ष म्हणूनही काम पाहिले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच चर्चेत आलेले सचेत ॲप कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. सचेत ॲप राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने विकसित केले आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील सार्वजनिक सुरक्षेसाठी एक महत्त्वाचे साधन म्हणून त्याचा प्रचार केलेला आहे. हे ॲप पूर, चक्रीवादळ, भूस्खलन, सुनामी, जंगलातील आग, हिमस्खलन, वादळ आणि वीज यासारख्या नैसर्गिक आपत्तींसाठी रिअल टाइम जिओ टॅग केलेले अलर्ट प्रदान करते. हे 12 भाषांमध्ये उपलब्ध आहे. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशाने 26 राफेल मरीन विमानांसाठी करार केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फ्रान्स. नवी दिल्लीत भारत आणि फ्रान्सने 26 राफेल मरीन विमानांसाठी करार केलेला आहे. भारताच्या वतीने संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह यांनी या करारावर स्वाक्षरी केली आहे. या करारानुसार भारत फ्रान्सकडून 22 सिंगल सीटर विमाने आणि 4 डबल सीटर विमाने खरेदी करेल. फ्रान्ससोबतचा हा करार सुमारे 63,000 कोटी रुपयांना होत आहे. शस्त्रास्त्र खरेदीच्या बाबतीत भारताचा फ्रान्ससोबतचा हा आतापर्यंतचा सर्वात मोठा करार आहे. या विमानांची डिलिव्हरी ही 2028-29मध्ये सुरू होईल आणि सर्व विमाने 2031-32 पर्यंत भारतात पोहोचतील.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.